दत्ता सर, एवढं मोठं गाड्यांचा स्टॉक आहे, खरं आमच्या व्ह्युअर्सचा बजेट आहे 1 ते 3 या 3.5 लाखाचं.
त्या बजेटच्या पण गाड्या आहेत आपल्याकडे, या पण आहेत. त्या बजेटच्या माझ्याकडे 80,000पासून स्टार्ट आहेत. या तुम्हाला गाडी, मॅडम तुम्हाला म्हटलं होतं ना 80,000 गाडी येतो.
हा सर.
ठीक आहे, 80,000 रुपये गाडी, 2012ची नॅनो, सिंगल ओनर मध्ये गाडी देणार फक्त 80,000 रुपयाला.
ओके. स्लाइटली निगोशिएशन सर जरा.
करून देऊ. 2015ची i10 आहे, 46,000 चाललेली, 3,20,000 रुपयाला देऊ. 2016ची पेट्रोल ऑटोमॅटिक गाडी देणार 3,99,000. गाडीचा नंबर बघून घ्या तुम्ही, 10 10 नंबर आहे गाडीचा. रेट्स पाहिजे मित्रांनो, 2011ची ZXi top end variant, single owner गाडी 2,25,000मध्ये.
okay सर घ्या.
पोलो पाहिजे, या पोलो पण दाखवतो. 2011ची गाडी, टॉप एंड वेरियंट गाडी देणार 2,75,000मध्ये.
सर, ही फिगोची काय किंमत असणार आहे?
फिगो देणार ना आपण 14ची गाडी, डिझेलमध्ये गाडी, एकदम वेल कंडिशनला आहे, चार टायर नवीन आहे, सर्व्हिसिंग केलेली आहे.
ओके.
गाडी देणार आहे फक्त 2,99,000मध्ये.
ही असणार आहे डिझेलमध्ये.
डिझेलमध्ये गाडी आहे. हिच्यावरती लोनही आपण करून देऊ, 2 लाख रुपये लोन करून देतो तुम्हाला.
ओके.
ऑल महाराष्ट्र कुठेही.
तर सर, हे स्टॉक पाहण्यासाठी यायचं तर ऍड्रेस पण सांगा ना.
मोर्या कार्स, वाकड, पुण्यामध्ये वाकड गावामध्ये आपलं शॉप आहे.
चालेल. तर मित्रांनो, स्क्रीनवरती नंबर आहे, कॅटलॉग सुद्धा भेटून जाईल. कॉल करा, मेसेज करा आणि डील करण्यासाठी मोर्या कार्सला व्हिजिट द्या.